श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. अर्जुन विषादयोग. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशु सकलमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशोक अशेष तेची मूर्ती सुवेश तेथवर वर्णवपु निर्दोष मिरवती असे. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नाची. पदबंध नागर तेची रंगाथिले अंबर जेथ साहित्य वाणे स्वपुर उजाळ्याचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता कौतुका त्याची ऋणझुणती सुदृघंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पहात कुसुरी दिसती मेखळा उचते पदे माझारी रत्ने भली. तेथे व्यासादिकांची मती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका देखा सड दर्शने तरी कर म्हणती तेची भुजांची आकृती म्हणूनी विसंवादी धरती आयुधे हांती. तरी तुर्पुतोची परुषौ नीती भेदू अंकुशु वेदांतु तो महारुसु मोदकु मिरवले.